नमस्कार, आपण पाहता JN news. पाहूया सविस्तर बातमी. आणि आता जर्सी गाई व शेळ्या चोरणाऱ्या आरोपीस अटक, डीबी पथकाची धडक कारवाई. जत प्रतिनिधी. जर्सी गाई व शेळ्या चोरणाऱ्या आरोपीस डीबी पथकाने धडक कारवाई करत सीताराम लक्ष्मण येडगे, वेळापूर या आरोपीस जेरबंद केलं आहे. आरोपीकडून 4,20,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपीने 40,000 3 जर्सी गाय, महिंद्रा कंपनीचे बुलेरो पिकअप असे एकूण 4,20,000 रुपये लंपास केले होते. याबाबतची फिर्याद जत पोलीस ठाण्यात देण्यात आली. खबऱ्याकडून आरोपी हा ढालगावच्या हद्दीत चोरीच्या जर्सी गाई विक्री करता आणला असल्याची माहिती मिळाली. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक संदीप गोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अच्युतराव माने, अर्जुन घोदे, राजेंद्र माळी, विक्रम घोदे, विनोद सकटे, सागर कारंडे या सर्वांनी सापळा रचून आरोपीस जेरबंद केलं. त्या आरोपीने माडगाळ येथे जर्सी गाई चोरी केली असल्याची कबुली देत सांगोल्यातून पिकअप चोरी, दरीबडची येथून शेळ्या चोरल्याची कबुली दिली. या आरोपीकडून जर्सी गायने भरलेली पिकअप जप्त करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस नाईक अर्जुन घोदे करत आहेत.